नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. काल मी एक व्हिडिओ बनवला की शिक्षक भरती म्हणजे शिक्षक भरतीचा हा दुसरा राऊंड झाल्यानंतर किंवा शिक्षक भरतीची निवड यादी लागल्यानंतर पुढील प्रोसेस काय असेल, तर त्यावर मला बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या की मॅडम दोन हजार सतराच्या भरतीबद्दल काय पुढचं बोला, किंवा त्याच्यावर स्टे आहे तर मग स्टे आहे तर मग पुढची तारीख काय, कसं आहे याबद्दल तुम्ही काहीतरी सांगा, किंवा दोन हजार सतराची भरती कधी पूर्ण होईल या संदर्भामध्ये बरेच मेसेज आले. त्याचबरोबर मला टेलिग्रामला देखील खूप सारे मेसेजेस आले होते. मग त्यामुळे मी विचार केला की आपण हा व्हिडिओ बनवावा. तर या व्हिडिओचा मेन उद्देश असा आहे मित्रांनो की जर दोन हजार तेवीसच्या भरती प्रक्रियेचा सेकंड राऊंड म्हणजे conversion round पूर्ण होत आहे किंवा पूर्ण झाला आहे, लिस्ट लागलेली आहे, तर मग दोन हजार सतराचा समांतर आरक्षणाचा जो माजी सैनिकांचा conversion round आहे तो अजून का लागलेला नाहीये, किंवा मग जी पन्नास टक्के ज्या जागा आहेत दोन हजार सतराच्या भरतीमधल्या त्या कधी भरल्या जाणार आहे, कोर्टातून निर्णय आला आहे किंवा काय स्टे आहे. कारण यापूर्वी काही दोन हजार तेवीसच्या संदर्भामध्ये काही याचिका होत्या, तर त्या याचिका निकाली लावून ती प्रोसेस पूर्ण केली. मग सतराच्याच भरतीवरचा स्टे का उठवला जात नाहीये किंवा या गोष्टी का, याला काय कारणं आहेत, तर या संदर्भामध्ये आपले काही अभियोग्यताधारक आहेत ते एक जुलै एक जुलै रोजी सकाळी नऊ वाजता पुणे आयुक्त कार्यालय इथे भेट देण्यासाठी एक पन्नास ते साठ लोक तिथं जाणार आहेत. तर त्यामुळे हा व्हिडिओ मी त्यासाठी बनवत आहे की जे आयोजक आहेत म्हणजे आपलेच अभियोग्यताधारक आहेत, त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की मॅडम एक व्हिडिओ बनवा, कारण आपल्या चॅनलवर मला सातत्याने मॅडम सगळेजण दोन हजार सतराबद्दल विचारत आहे, तर मला विचारणाऱ्या प्रत्येकाने आता एक जुलै रोजी तिथे जायचं आहे. आता को कोण आहे सोबत, काय आहे, एक ज्ञा ज्ञानेश्वर सर म्हणून आहेत आणि त्याचबरोबर एक शशिकांत कुंभार सर आहेत. त्यांचा फोन नंबर, त्यांचा डिटेल मी आपल्या कम्युनिटीला दिलेला आहे. त्यांचं त्यांनी जे पत्र काढलेलं आहे त्या पत्रामध्ये सगळा सगळे डिटेल आपले विषय आहेत, त्याचबरोबर त्यांचे फोन नंबर आहे, पुढचं नियोजन तुम्ही त्यांना कॉल करून करू शकतात. हे बघा मित्रांनो, मोठी भरती प्रक्रिया होत आहे आणि होणारही आहे, अजूनही पुढच्या जागा बाकी आहेत. तेवीसची भरती प्रक्रिया होत आहे ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु जर तेवीसच्या भरती प्रक्रियेचा पहिला राऊंड फेब्रुवारी महिन्यामध्ये लागला आणि तीन महिन्यानंतर लगेच जर दुसरा राऊंड लागत असेल तर मग आपली जी चो सतराची भरती आहे त्याच्या दुसऱ्या राऊंडला अजून पाच वर्ष झाले तरी देखील दुसरा राऊंड नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त संख्येने तिथं जायचं आहे. मला आता बरेचसे जण सातत्याने विचारत असतात, तर मग तुम्ही काय करा की आता तुम्हाला एक जुलैला ते बरेचसे जण येणार आहेत, त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे, एक जुलैला आयुक्त कार्यालयामध्ये भेट द्यायला जाणार आहेत.
तर तुम्हाला तिथे जायचं आहे. एका दिवसामध्येच तुमचं का म्हणजे काम म्हणजे तुम्ही जर जास्त संख्येने तिथे गेले ना मित्रांनो, तर त्याचा फरक असा पडतो की त्यावर कार्यवाही होणार. घरून बोलून बसून किंवा आपण मेसेजेस मेसेज आणि मेल मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की त्या ट्रेंडचा देखील फायदा होतो, परंतु आता असं झालं आहे की अशा प्रकारच्या सातत्याच्या मेसेजेसकडे कुठेतरी तिकडून दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष जाणं आता खूप जास्त गरजेचं आहे. त्या सरांनी एक सोलापूरचे आणि सर आहेत आणि दुसरे आणखी तिथे आहे दिलेलं, मी कम्युनिटीला वगैरे लावलेलं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला जा, तिथे देखील मी त्यांचं सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये टाकलेल्या आहेत. त्यांनी पुढाकार घेतलेला आहे तर त्या घेतला आहे तर तुम्ही त्यांना सहकार्य करा. ते बरेचसे लोक आहेत आता, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही जास्त संख्येने जास्त मॉब जर तिथं गेला तर शंभर टक्के तुमच्या तुमची जी प्रोसेस राहिलेली आहे ती पुढे पुढे जाण्यासाठी मदत होईल. कसं असतं की एखादं काम पेंडिंग असतं, परंतु ते काम करा म्हणून सांगणारं जर कुणी नसेल तर ते काम तसंच पेंडिंग राहतं. तुम्ही बघा त्याची, कारण की आपल्या म्हणजे समोरच्याला असं वाटतं की याची सध्या काही गरज नाही आहे, बाकीचं म्हणजे ज्या गोष्टींची मागणी मागणी केली तर मग तिथं ती त्याची गरज पूर्तता होते, गरज पूर्ण केली जाते. जर मागणीच केली नाही तर मग ती गरज पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही लक्षा लक्षात असू द्या, तुम्हाला तुमच्या हक्काची मागणी करावी लागेल. कारण इथे बघा मित्रांनो, माजी सैनिक राऊंड बाकी आहे, त्याचबरोबर तुमच्या पन्नास टक्के जागा देखील येणार आहेत येणार आहेत येणार आहेत हे आयुक्त कार्यालयामधून सातत्यानं सांगितलं जात आहे. परंतु कधी काय किंवा जर सत तेवीसची होत आहे प्रोसेस तर मग सतराची का नाही? जर कोर्ट केस असेल तर मग तुम्ही ज्या प्रकारे बाकीच्या राऊंडच्या वेळी कोर्ट केस तिकडून विशेष परवानगी घेतली होती किंवा कोर्ट केस निकाली लावल्या होत्या लवकरात लवकर, तशी मग ही कोर्ट केस का लावली जात नाही आहे, का तिथे पुढच्या तारखा दिल्या जात आहेत किंवा का वेळेवर तारखांमध्ये तारखांवर भरतीचा स्टे उठत नाहीये, या संदर्भामध्ये कुठेतरी तुम्ही स्वतः जाऊन आयुक्त कार्यालयात आयुक्तांना विचारणा केली पाहिजे, जेणेकरून तुमचा देखील पुढचा राऊंड म्हणजे लवकरात लवकर पूर्ण होईल. आता काही जणांचं दोन हजार तेवीसमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, त्याच हो त्याचबरोबर ते देखील दोन हजार सतरामध्ये होते आणि त्यांचं खूप दूर दूर नंबर लागलेला आहे. अशांना देखील मी सांगेल की तुम्ही तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता. तर यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ आहे की तुम्हाला तुमची मागणी घेऊन आता जायचं आहे, त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. मी सातत्याने खूप दिवसांपासून म्हणत होते की तुम्ही तिथे जा, कारण गेल्याशिवाय तुमचं काम पूर्ण होणार, पुढे जाणार नाही, कारण जागा येणार आहे, भरल्या जाणार आहे, हे आपण कित्येक वर्षांपासून ऐकत आहोत, वर्षानुवर्ष जात आहे आणि हीच एक संधी आहे. मी मागे देखील जेव्हा आपला विथ इंटरव्ह्यूचा राऊंड विथ इंटरव्ह्यूचा आपला conversion round झाल्यानंतर व्हिडिओ केला होता तेव्हा मी त्यांना तुम्हाला हेच सांगितलं आहे की हीच संधी आहे. दहा टक्केवाले जे आपल्या तेवीसच्या भरतीमध्ये दहा टक्केवाले जे विद्यार्थी दहा टक्क्यासाठी थांबलेले आहेत किंवा त्याची वाट बघत आहेत, तर त्यांनाही मी हेच सांगितलं की हीच संधी आहे, कारण पुढे सप्टेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता विधान परिषद विधानसभेची आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता नाही, लागणारच आहे. आणि पुढे पुढे मग इलेक्शन आहे, तर इलेक्शन आहे म्हणूनच भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मग हीच संधी आहे, एकदा ही संधी, हा दीड महिना, हा एक महिना म्हणजे जुलै महिना तर खूप महत्त्वाचा आहे. हा महिना जर गेला ना मित्रांनो तर मग पुढे ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या हाती जास्त काही राहणार नाही. तर त्याचमुळे एक जुलै ही तारीख लक्षात ठेवा आणि एक जुलैला प्रत्येकाने तिथे जा. दोन विशेष म्हणजे ही हा जो व्हिडिओ आहे आणि हे जे जे जण जात आहेत, जे अभियोग्यताधारक जात आहे ते सतराच्या भरतीसाठी जात आहे, कारण सतराचे जे विद्यार्थी आहेत असे खूप विद्यार्थी आहेत ज्यांना खूप जास्त मार्क्स आहेत आणि त्यांचं सिलेक्शन दोन हजार तेवीसमध्ये पण नाही झालेलं. आणि काही असे आहेत की ज्यांना सतरामध्ये खूप जास्त चांगले मार्क्स होते, फक्त सेकंड राऊंड न झाल्यामुळे आत्ता तेवीसच्या भरतीमध्ये कुठेतरी खूप दूर त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ते खूप हताश निराश आहेत. तर अशांनी देखील त्यांच्या हक्काच्या जागा आहेत तर त्यांनी जायला काहीच हरकत नाही, जेणेकरून त्या जर सतराची भरती झाली तर त्यांच्या ज्या जागा आहेत त्या पुन्हा रिक्त पात्राच्या भरतीमध्ये तेवीसच्या विद्यार्थ्यांना काम येतील. म्हणूनच ही, ही प्रक्रिया लवकर झाली पाहिजे. आता तुम्ही म्हणसाल की ऑलरेडी एका ठिकाणी नोकरी घेतली पुन्हा दुसरे, तसं नाही मित्रांनो, ती प्रोसेस आहे. सतराच्या विद्यार्थ्यांवर आधीही अन्याय झालेला होता आणि आत्ताही झाला. आधी कसा की पाच वर्ष झाले त्यांचा पुढचा राऊंड झाला नाही, आणि आत्ता असा की आता तेवीसची भरती प्रक्रिया पूर्ण होत आहे परंतु त्यांची भरती होत नाहीये. त्यांना चांगले मार्क्स आहेत, एकशे ओबीसी एकशे एकतीस बत्तीसवाले देखील लागलेले नाही आहेत, ई डब्ल्यू एस देखील एकशे पस्तीसवाले उमेदवार लागलेले नाही आहेत. तुम्हाला चांगलं माहिती आहे एकशे पस्तीसवाले देखील लागलेले नाही आहे. आणि तुम्ही विचार करा एकशे पस्तीस मार्क तेव्हा घेतलेले होते, आताचे एकशे पस्तीसवाले उमेदवार सगळेच जवळजवळ लागले, म्हणजे त्यांच्यावर थोडासा अन्यायच झाला असं आपल्याला, थोडासा नाही भरपूरच अन्याय झाला असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्याचमुळे तुम्हाला आता आप आपल्याला एकत्र येणं की आता तुम्हाला एकत्र येणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण पुन्हा दहा पंधरा लोक तिथं गेले तर त्याने काहीच फरक पडणार नाही. ही इतिहासामध्ये जवळजवळ आपल्याला माहिती आहे की इतिहासामध्ये एवढी मोठी भरती झालेली आहे. जर असं म्हणतात की तवा गरम असली तर आपली चपाती शेकून घ्यायची असते, तर हे तुम्ही समजून घ्या, शिकून घ्या. तेवीसच्या भरती प्रक्रियेबाबत शासन किंवा आयुक्त कार्यालयामध्ये प्रशासन, आयुक्त कार्यालय इतकं जास्त सक्रिय आहे किंवा ते करण्यासाठी ते जास्त ॲक्टिव्ह आहेत, तर तर ते सतराची भरती देखील पूर्ण करतील. त्यासाठी तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तुमची मागणी, तुमच्या व्यथा तिथे मांडायच्या आहेत की आम्ही एवढ्या वर्षांपासून चांगले मार्क घेऊन थांबलेलो आहे. आणि मित्रांनो भरपूर जागा आहेत, मेरिट बरंचसं खाली येणार आहे, बरेच आपले अभियोग्यताधारक आहेत ते चांगल्या ठिकाणी लागलेले आहेत तेवीसच्या भरतीमध्ये, ते पुन्हा इकडे येणार नाही, त्यामुळे मेरिट पुन्हा खाली येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कमी मार्क्स आहेत म्हणून मी जाणार नाही असं म्हणू नका. कमी मार्क्स असतील तरी तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुम्ही या भरतीमध्ये बघा, जास्त जागा भरल्या म्हणून मेरिट खाली आलं आणि सतरामध्ये कमी जागा भरल्या म्हणून मेरिट हाय गेलेलं आहे. तुमच्या हक्काच्या जागा आहेत आणि त्या हक्काच्या जागेसाठी तुम्हाला आत्ताच जागं व्हायचं आहे आणि तुम्हाला जायचं आहे. पुन्हा तुम्हाला कुणी म्हणणार नाही, पुन्हा तुम्हाला आयुष्यभर घरीच बसावं लागेल. जर तुम्ही आत्ता तुम्हाला चांगले मार्क्स आहेत आणि तुम्ही तेवीसमध्ये देखील लागलेलं नाही आहे तर तुम्ही शंभर नाही एकशे दहा टक्के गेलंच पाहिजे.
कारण पुणे हे प्रत्येक ठिकाणावरून सात ते आठ तासाच्या अंतरावर आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन येऊ शकतात, काहीच अडचण नाही येते, काय खूप पावसाच्या ठिकाणी नाही, काय नाही काय नाही. अगदी सर्वांनी नक्की जा. तुम्ही जे फोन नंबर दिलेले आहेत त्या पत्रावर त्यांना कॉन्टॅक्ट करा, पुढची प्रोसेस विचारा की कसं कसं करायचं आहे, काय करायचं आहे. त्याचबरोबर त्या ग्रुपची व्हॉट्सअप लिंक मी आपल्या कम्युनिटीला टाकलेली आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला देखील टाकलेली आहे. तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, त्यांचं पुढचं नियोजन बघा आणि आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन एकदा तुमच्या तुम्ही स्वतः जाऊन पुढच्या प्रोसेसबद्दल त्यांना सांगा की आमची प्रोसेस देखील लवकरात लवकर केली जावी, कारण आम्ही गेले पाच ते सात वर्षांपासून या भरती प्रक्रियेची वाट बघत आहोत. हा व्हिडिओ विशेषतः त्यांच्या या याच गोष्टीसाठी होता मित्रांनो, त्यांची रिक्वेस्ट होती आणि कुणीतरी पुढाकार नक्कीच घ्यायला पाहिजे, तर हा ते लोक घेता घेत आहेत तर ही खूप चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही देखील त्यांना जॉईन व्हा, त्यांना सपोर्ट करा आणि तुमची भरती प्रक्रिया पूर्ण करून घ्या, जेणेकरून प्रत्येकाला न्याय मिळेल. कारण तेवीसचे तेवीसचे लोक लागता लागत आहेत, परंतु सतराचे चांगले मार्क्स असूनही घरी बसत आहे, तर त्यांच्या व्यथा त्यांची त्यांची जी परिस्थिती आहे ती फक्त त्यांनाच माहीत आहे आणि त्याच्यामुळं आपल्यासाठी कुणीतरी येईल आणि आपल्यासाठी काही करेल असा तुम्ही त्या गोड भ्रमात राहू नका. तुमच्यासाठी तुम्हालाच उठायचं आहे, स्वतःच लढायचं आहे. कुणीच येऊन तुमच्या घास तोंडात घालणार नाही, स्वतःचा घास स्वतःलाच उचलून तोंडात घालावा लागतो आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा घास हक्काची नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला आयुक्त कार्यालय पुणे येथे एक जुलै रोजी जायचं आहे. आज एकोणतीस तारीख आहे, उद्या रविवार तीस तारीख म्हणजे सोमवारी एक तारखेला तुम्हाला सर्वांना आयुक्त कार्यालय पुणे येथे जायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेच्या विद्यार्थ्यांसाठी होता. I hope तुम्हाला मी सांगितलेल्या गोष्टी कळाल्या असतील. तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथेही तुम्हाला अपडेट्स मिळून जातील आणि तुम्ही कम्युनिटीला देखील बघू शकता. आणि नक्की तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन भेट द्या, जेणेकरून तुमची भरती प्रक्रिया वेळेत पूर्ण हो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.